दक्षिणचे मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी व्यापाऱ्यांच्या गाठी भेटी घेतल्या. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी शनिवारी शहरातील विविध व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेतल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मागण्या जाणून घेत विकासावर चर्चा केली. डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेक जणांनी महादेव कोगनुरे यांना पाठिंबा दर्शविला. दक्षिण सोलापूर मतदारसंघाचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघाचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. प्रचाराच्या या धामधुमीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर असल्याचे दिसत आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचाराला जोरदार सुरुवात केली. दक्षिण सोलापूर मतदारसंघाच्या शहरी भागासह ग्रामीण भागात पदयात्रा, कॉर्नर बैठका, सभा झाल्यानंतर आता त्यांनी विविध क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक यांच्या भेटीगाठीवर भर दिला आहे. शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांसह त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर्ड अकाउंटंट, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार अशा अनेकांच्या भेटी घेऊन संवाद साधला. या सर्वांनी यंदा प्रस्थापितांना बाजूला ठेवून आमचे मत तुम्हालाच असेल असा शब्द दिला आहे.